डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध Anuradha super speciality eye hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. प्रभाग 9, 10, 2 वर मोठा अन्याय, सागर नलवडे यांचा सत्ताधाऱ्यांवर आरोप. पलूस नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सोनाली सागर नलवडे यांच्यासह प्रभाग 10 मधील उमेदवार शाहूराज पाटील आणि नीलम शितापे सर्व प्रभागातील उमेदवारांनी प्रचारात जोरदार मुसंडी घेतली आहे. त्यांनी आपल्या समर्थकांसह सर्व वस्त्या मळ्यांमध्ये फिरून घरोघरी भेट देऊन प्रचार मोहीम राबवली आहे. या प्रचार फेरीत युवा नेते सागर नलवडे, किशोर धडे, रोहित पाटील, तन्मय पाटील, नितीन शितापे, राहुल शितापे, ऋषिकेश साळुंके, सचिन माने, दत्ता सूर्यवंशी, विद्या कदम, अमृता कदम, पूजा पवार, ऋषिकेश पाटील, बंडोपंत निकम, उल्हास निकम, मंथन पाटोळे आदी प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
नमस्कार. आज प्रभाग 10च्या प्रचार दौऱ्यादरम्यान आम्ही आहे. आम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ सोनाली सागर नलवडे, आमच्या प्रभाग 10चे उमेदवार शाहूराज तात्या पाटील आणि सौ नितीन शितापे यांच्या मंडळी, ह्या सगळ्यांसाठी आम्ही इथं प्रचाराला आलेलो आहे. खरोखर मित्रांनो, सांगताना एक म्हणजे पलूचं दुर्भाग्य वाटतंय की आज 9 वर्ष झालं आपलं नगर परिषद होऊन आणि ह्या भागात काही एरियात मुरमाचे सुद्धा रस्ते नाही आहेत. लोक पावसाळ्यात कशी घरी जात असतील याची म्हणजे जर ती अवस्था बघितली तर खूप वाईट वाटतंय. मला तरी असं वाटतं की ही पलूस हा तालुका अजून झालेला नाही असं म्हणायला काय हरकत नाही, नगर परिषद झालेली नाही. अशा परिस्थितीत यांनी पलूस गाव चालवलंय. बंधूंनो, मी परत आणि एकदा सांगतो की कसल्याही परिस्थितीत प्रभाग 9, 10 आणि 2 वर जेवढा अन्याय झालाय तेवढा मला पलूसमध्ये दुसऱ्या एरियात थोडं तरी काहीतरी ठीक आहे असं वाटतंय. तर जिथं जिथं मी 9, 10 आणि 2 मध्ये फिरतोय असं वाटतंय की तुम्ही लोक पलूसचा भाग आहे का नाही. आता आम्ही इथं उभा राहिलोय, इथून मागं 500 मीटरवर पलूसचा सगळ्यात फेमस जो पूल आहे, ज्याला आमच्या पलूसकर एक नागरिक बांधव जे आहेत फेसबुकवरचे पोस्ट पेज, त्यांनी रणगाडा पूल म्हणून नाव ठेवलं होतं. त्याची पाहणी केली. खरोखर इंजिनिअरिंग तुमचं वाखलण्याजोगं आहे.
मला पुन्हा एकदा सांगू वाटते की जर तुम्ही असाच प्रगती जर परत चुकून निवडून आला, निवडून आल्याची तुम्ही म्हणजे मला अवघड वाटते, मायबाप जनतेच्या हातात आहे. खरं चुकून तुम्हाला परत जर सत्ता मिळाली तर थोडंसं तुम्ही पलूसकरांचा विचार करून प्रत्येक गोष्ट करावी. मायबाप जनता, तुम्हाला मी कळकळीची विनंती करतो की कसल्याही परिस्थितीत पलूसमध्ये जर तुम्हाला विकास करायचा असला तर भाजपशिवाय पर्याय नाही आपल्याकडं. तुम्ही भाजपला साथ द्यायला पाहिजे. एकदा तुम्ही आम्हाला यामध्ये संधी देऊन बघा, तुम्हाला कसल्याही परिस्थितीत कुठेही अडचण ठेवली जाणार नाही. कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला नगर परिषदेच्या कुठल्या नगरसेवकाच्या घरी जायला लागणार नाही. आणि तुमच्या सुखसुविधा, साफसफाई तरी म्हणजे नामोल्लेखही नाहीये. घंटागाडी येत असेल खरं रस्त्याच्या चारी बाजूला कचरा पडलेला आहे, दोन्ही म्हणू शकत नाही कारण रस्त्यावरही तेवढाच कचरा आहे. खूप खूप वाईट परिस्थिती आहे बंधूंनो. पुन्हा एकदा सांगतो, आता डोळे उघडले नाही तर परत कधीही जमणार नाही. एकदा साथ देऊन बघा, एकदा तुम्ही आम्हाला पाठीवर हात ठेवा, 100% पलूसचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय आम्ही भाजपचे सर्व लोक थांबणार नाही, एवढा आश्वास करतो आणि थांबतो. धन्यवाद.